बातमी Raj Thackeray यांच्या दौऱ्यासंदर्भात. Raj Thackeray यांचा महाराष्ट्र दौरा सुरू आहे आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे आता हिंगोलीमध्ये आहेत. पक्षवाढीसाठी Raj Thackeray यांचा हा दौरा सुरू आहे. दरम्यान सध्या Raj Thackeray हे हिंगोलीत पोहोचले. सकाळी ते नांदेडमध्ये होते आणि त्यानंतर Raj Thackeray आता हिंगोलीत पोहोचले. यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Raj Thackeray यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे आपल्यासोबत जोडलेत. श्रीधर, Raj Thackeray हिंगोलीमध्ये पोहोचलेले आहेत, कशा प्रकारचं वातावरण तिथे?
नक्कीच सर, हिंगो नांदेड ते हिंगोली मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख Raj Thackeray आज हिंगोली येथे दाखल झालेले आहेत. नवनिर्माण यात्रेनिमित्त कार्य कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संवाद देखील साधणार आहेत आणि ते गुरुवार आणि शुक्रवार म्हणजे आज दोन दिवस हिंगोली या ठिकाणी राहणार आहेत. आणि हिंगोलीमध्ये दाखल झाल्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने पुष्पफुलांनी त्यांच्यावर वर्षाव करण्यात आला, फटाक्याची आतिषबाजी देखील करण्यात आली आणि त्यांचं जल्लोषात या ठिकाणी स्वागत देखील करण्यात आलं.
बरं,
आता वसमत हिंगोली जिल्ह्यातील तीनही विधानसभेच्या पार्श्वभूमीवर जे आहे ते कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. जगदीश.
धन्यवाद श्रीधर दिलेल्या माहितीबद्दल.